विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया पानामध्ये कशी होते हे अभ्यासणार आहोत. वनस्पती सूर्यप्रकाशामध्ये स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. जमिनीतील पाणी, पोषक तत्वे आणि हवेतील कार्बन डायऑक्साईडच्या साहाय्याने अन्ननिर्मिती करतात. ही प्रक्रिया वनस्पतीच्या पानामध्ये होत असते. पानामधील हरितद्रव्याच्या मदतीने सूर्यप्रकाशात ही प्रक्रिया होत असल्याने या अन्ननिर्मितीच्या प्रक्रियेलाच प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. आता तुम्हाला प्रकाश संश्लेषण म्हणजे काय हे समजले. आता दुसरा प्रश्न येतो, बहुतांश वनस्पतीची पाने किंवा झाडे ही हिरवी का दिसतात? कारण प्रत्येक पानामध्ये किंवा वनस्पतीमध्ये हरितद्रव्य असल्यामुळे पानांचा कलर हा हिरवा दिसतो. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला नक्कीच समजले की वनस्पती कशी स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यास तुमची कन्सेप्ट पूर्ण झाली असेल.